नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सहा जून आणि आपण आज निफ्टी आणि बँक निफ्टीचं अनालिसिस करायला भेटत आहोत. सर्वप्रथम एक ग्लोबल करेक्शन चालू आहे. ओव्हरऑल ग्लोबली सगळ्या इकॉनॉमीजमध्ये आणि सर्व शेअर मार्केटमध्ये जगातल्या एक मागच्या श शुक्रवारपासून एक करेक्शन चालू आहे आणि सोमवारी पण ग्लोबल मार्केट पडले होते. जपानचं जे निक्की मार्केट आहे त्या मार्केटमध्ये फिफ्टीन पर्सेंट त्यांचा इंडेक्स डाऊन होता. त्याचाच अर्थ खूप सारे शेअर्स हे ट्वेंटी ट्वेंटी फाय पर्सेंट हे डाऊन होते. ओव्हरऑल आत्ताही जेव्हा व्हिडिओ मी रेकॉर्ड करत आहे तर मी डाव जोन्स थोड्या वेळाआधी पाहिला तर हजार पॉईंटपेक्षा जास्त डाऊन होता. सर्वच ग्लोबल इंडिकेटर्स हे आणि ग्लोबल इंडेक्स रादर हे तीन तीन पर्सेंट, चार चार पर्सेंट, काय काय इंडेक्स पंधरा टक्के डाऊन आहेत. सो ओव्हरऑल आपण ग्लोबली एका निगेटिव्ह फेज थ्रू जात आहोत. सो त्याचा इम्पॅक्ट आपल्या बँक निफ्टी आणि निफ्टीवरती शंभर टक्के पडेल असंच आजचं चित्र आहे. हे होतं बेसिक अंडरस्टँडिंग. आता हे का घडतंय तर याचं रिझन असं आहे की जॅपनीज मार्केटमध्ये लास्ट वीकमध्ये जपानचं जे इंटरेस्ट रेट आहे, म्हणजे जपानमध्ये तुम्हाला कदाचित आयडिया असेल की करंट इंटरेस्ट रेट म्हणजे झिरो होता, खूप सारी वर्ष इंटरेस्ट रेट झिरो होता, तो पॉईंट टू फाय झालेला आहे. मागच्या आठवड्यात त्यांची जी सेंट्रल बँक आहे त्या बँकेचं एक मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये हे डिक्लेअर झालं की point two five percent interest rate त्यांनी वाढवला आहे. म्हणजे first time after I think thirty seven or forty years त्यांनी हे इंटरेस्ट रेट वाढवलेला आहे आणि त्याचा ग्लोबल इम्पॅक्ट आहे. हा फक्त झिरो पॉईंट पंचवीस टक्क्याचा विषय नाही आहे, कारण भरपूर साऱ्या इकॉनॉमीजमध्ये जपानकडून लोन घेतलं जातं, कारण ते झिरो टक्के व्याजावरती मिळतं. त्यामुळे भरपूर साऱ्या प्रोजेक्ट्सवरती जगातल्या याचा निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो. भरपूर साऱ्या कंपनीजनी जॅपनीज you know Japanese इन्स्टिट्यूशनकडून loan घेतलेलं आहे, तर त्या त्याच्या ओव्हरऑल बिझनेस पर्स्पेक्टिव्हवरती, बिझनेस केसवरती त्याचा इम्पॅक्ट होतो, because कोणीच ही प्रकारची गोष्ट एस्टिमेट केलेली नव्हती आणि ते मुख्य रिझन आहे. आणि त्याच्यासोबत यू एसचा जॉब डेटा देखील निगेटिव्ह आलेला आहे. यू एस इकॉनॉमीमध्ये जॉब जनरेट होत नाही आहेत, त्यामुळे देखील असं एक अझम्पशन मानलं जातं आहे की यू एसमध्ये एक मंदी येऊ शकते, आर्थिक मंदी येऊ शकते. सो आत्तापर्यंत मंदी आलेली नाही आहे, आत्तापर्यंत डेटा कन्फर्मेशन नाही आहे. तुम्हाला जे सांगू इच्छितो, जेव्हा लागोपाठ दोन क्वार्टरचा G D P growth rate हा निगेटिव्ह असतो त्यावेळेला मंदी ही कन्सिडर केली जाते, रिसेशन कन्सिडर केलं जातं. सो आत्तापर्यंतचे कोणत्याच क्वार्टरचा result G D P growth ही निगेटिव्ह आलेली नाही आहे, बट हे एस्टिमेशन आहे की जॉब डेटा आणि हे सर्व ग्लोबल इकॉनॉमीचे जे इम्पॅक्ट आहेत त्यामुळे निगेटिव्ह थोडं झालेलं आहे. सो आत्ता आपण निफ्टी बँक निफ्टीच्या अनालिसिसकडे वळूया. सर्वप्रथम निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये काय झालं आहे? निफ्टीमध्ये काल एक फ्रायडेला एक प्रॉफिट बुकिंग आली आणि एक चोवीस हजार सातशेच्या आसपास मार्केट क्लोज झालं आणि त्यानंतर मंडेला थेट सहाशे पॉईंटचा गॅप डाऊन मिळाला आणि मार्केट जे आहे ते ऑलमोस्ट चोवीस हजारच्या लेवलला टच झालेलं आहे आणि चोवीस हजारच्या लेवलला क्लोज झालं आहे अप्रॉक्सिमेटली. सो मागच्या दोन दिवसात आपल्याला हजार पॉईंटमध्ये निफ्टीमध्ये एक करेक्शन आलेलं आहे आणि तुम्ही ते बघू शकत असाल आवरली चार्टवरती, तर इम्पॉर्टंट मुव्हिंग एव्हरेजच्या देखील खाली ट्रेड करतंय. सो माझं इथे ॲनालिसिस काय बनतोय, तर माझं असं ॲनालिसिस आहे की आर एस आय पण इथे ओव्हरसोल्ड झोनमध्ये आलेला आहे. एक सर्व सपोर्ट तोडलेले आहेत निफ्टीने अवरली बेसिसवरचे, परंतु इथे आर एस आय वीसच्या आसपास आहे, जो ओव्हरसोल्ड आहे. तर मला असं वाटतंय बेसिस ऑन मार्केट आउटकम्स, म्हणजे जे ग्लोबल इकॉनॉमीज आहेत त्याच्या आउटकम्सवरती असं दिसतंय की आपल्याला एक गॅप डाऊन मिळू शकतो. तर गॅप डाऊन मिळाल्याच्या नंतर as R S I is already oversold, तर एक सव्वा साडेनऊ पावणे दहाच्या नंतर एक रिकव्हरी येऊ शकते. पहिले एक अर्ध्या पाऊण तासात एक गॅप डाऊन येऊन तिथे पॅनिक सेलिंग येऊ शकतो आणि त्याच्यानंतर साडेनऊ पावणे दहाच्या नंतर एक बाईंग येऊ शकते, जर बाईंग येणार असेल तर. कारण आजचं म्हणजे कालचं जर तुम्ही मार्केट पाहिलात तर लक्षात येईल की एफ आय एसने दहा हजार करोडची सेलिंग केलेली आहे, त्याच्या अगेन्स्ट डी आय एसने साडेनऊ हजार करोडची बाईंग केलेली आहे. सो बायर देखील चांगले आहेत, बायर देखील चांगल्या शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करतायत. सो डेफिनेटली उद्यासाठी ही चोवीस हजारची लेवल क्रिटिकल असेल. चोवीस हजारची लेवल तोडली, जर मी इथे डेली चार्ट पाहिलं तर माझ्या काय लक्षात येते, डेली चार्टवरती आपण ट्वेंटी वन मुव्हिंग एव्हरेज तोडलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकत असाल तर इथे रॅली चालू झाली, त्याच्यानंतर आपण कंटिन्युअसली ती ट्वेंटी वन डेमाच्या आसपास एक सपोर्ट घेतो. सो बघा इथे एक ती रॅली चालू झाली आणि याच्यानंतर आपण कंटिन्युअसली तुम्ही बघाल तर ट्वेंटी वन डेमाला टच करून मार्केट एका ट्रेंडमध्ये होतं. आज त्या ट्रेंडचा रिव्हर्सल झालेला आहे. आजचा ट्रेड क्लिअर क्लिअर कट सांगतोय की आजचा ट्रेड थोडासा निगेटिव्ह होतोय. सो पुढचे काही दिवस करेक्शनचे असतील. सो माझं असं ॲनालिसिस आहे सेल ऑन राईजचा मार्केट. जर मार्केटमध्ये मला जेवढी अपसाईड मिळेल तिथे मी सेल करून थोडं शांत बसेन. अपसाईडला नवीन ट्रेड घेण्यात मला पॉईंट वाटत नाही. आणि आपण मागचे दोन आठवडे तेच बोलत होतो की थोडंसं रिस्कियर मार्केट होतंय, थोडं आर एस आय पण माझा डेली चार्टवरचा हिटेड झाला होता, सो तो करेक्ट झालेला आहे. इथे बघाल तर तो सत्तर ऐंशी वर असणारा आर एस आय बेचाळीसवर आलेला आहे. तर थोडं करेक्शन अजून एक्सपेक्टेड आहे, परंतु मला असं वाटतं की जे इंट्राडे करतात त्यांच्यासाठी चोवीस हजारची लेवल क्रिटिकल असेल. चोवीस हजारची लेवल तोडली तर याचा जो फिफ्टी डी एम ए आहे तेवीस हजार आठशे पन्नासच्या आसपास, तिथपर्यंत एक करेक्शन वाटतंय, परंतु तिथे सपोर्ट गेला आणि तिथून रिकव्हरी येईल असं मला आत्ता तरी वाटतंय. बट बघू कसं काय प्लेस्ड होतो. सो उद्यासाठी क्रिटिकल लेवल असेल वरच्या साईडला चोवीस हजार तीनशे पन्नास, डाऊन साईडला तेवीस हजार आठशे पन्नास. या लेवलच्या पलीकडे जर मार्केट ट्रेड करायला लागलं, म्हणजे चोवीस हजार तीनशे पन्नासच्या वर ट्रेड करायला लागलं तर चोवीस हजार पाचशे चोवीस हजार सहाशेपर्यंत एक अपसाईड येऊ शकते फर्दर दोनशे पॉईंटची. जर चोवीस हजार आठशेच्या खाली ट्रेड करायला लागलं तर मग जी डाऊन साईड आहे ती फर्दर मोठी डाऊन साईड येऊ शकते, म्हणजे अजून चार पाच टक्के, म्हणजे बावीस हजारची लेवल मला इथे सपोर्टला दिसते, तिथपर्यंत येऊ शकतं मार्केट. सो हा निफ्टीचा ॲनालिसिस आहे. उद्याचा दिवस फार इम्पॉर्टंट असेल. तेवीस हजार आठशे पन्नासच्या आसपास जर मला एक सपोर्ट मिळाला तर ते माझ्यासाठी खूप क्रिटिकल असेल, कारण तो फिफ्टी डी एम ए आहे आणि मला असं वाटतं की तिथे आपल्याला सपोर्ट मिळेल.
बँक निफ्टीकडे येऊया. बँक निफ्टीचा जो डेली चार्ट आहे तिथे फिफ्टी आणि twenty one moving daily moving एव्हरेजचा break down दिलेला आहे आणि इथे डेफिनेटली एक मला असं वाटतंय की फर्दर सेलिंग पॉसिबल आहे. फर्दर सेलिंग कितपर्यंत येईल? पन्नास हजारची एक सायकोलॉजिकल लेवल आहे. तुम्ही इथे बघत असाल तर इथे त्याचा रेजिस्टन्स होता, इथे त्याचा रेजिस्टन्स होता, त्याचा ब्रेकआउट दिलेला आहे. सो मला असं वाटतं इथे जी सेलिंग आहे ॲज फिफ्टी डेमा आणि ट्वेंटी डेमाच्या खाली क्लोज झालेला आहे, तो फर्दर जी सेलिंग आहे सत्तेचाळीस हजार सहाशे पन्नासपर्यंतची लेवल माझ्या दृष्टीने मला ओपन दिसते. सो एक दोन ते तीन हजार पॉईंट म्हणजे बँक निफ्टीवरती अप्रॉक्सिमेटली पाच ते सात टक्क्याचं करेक्शन हे पॉसिबल आहे, परंतु ते एका दिवसात येणार नाही, थोडा वेळ लागेल. सो बँक निफ्टीमध्ये देखील माझी सेल ऑन राईजची स्ट्रॅटजी असेल ॲज ऑफ नाव. जर काही रिव्हर्सल आलं, फंडामेंटल काही न्यूज चेंज झाली तर आपण विचार करू शकतो. परंतु आता तरी मला असं वाटतं एकावन्न हजारचा एक माझा एकावन्न हजारचा एक सपोर्ट ॲज अ रेजिस्टन्स झालेला आहे, कारण तो आधी सपोर्ट होता, त्याला रेजिस्टन्समध्ये कन्वर्ट झालेला आहे पन्नास हजार आठशे ते एक एकावन्न हजार आणि डाऊन साईड जी आहे ती सत्तेचाळीस हजार सहाशे पन्नास इथपर्यंत मला डाऊन साईडची पॉसिबिलिटीज आता तरी मार्केटमध्ये दिसत आहेत. इंट्राडेच्या दृष्टीने आपण ट्रेड बघूया. इंट्राडेच्या दृष्टीने मार्केट थोडंसं ओव्हरसोल्ड होऊ शकतं असं पॉसिबिलिटीज आहेत, परंतु you know मागच्या पंचवीस तीस दिवसाच्या लोअर लेवलला मार्केट, म्हणजे इथे तुम्ही बघत असाल इथे ही रेंज होती, त्याच रेंजला मार्केट आलेलं आहे. म्हणजे एवढं पूर्ण जे तीन साडेतीन हजार पॉईंटचा रॅली होती ती गिवअप झालेली आहे आणि इथे पण फर्दर मला असं वाटतं आपल्याला गॅप डाऊन मिळेल, कारण ओव्हरऑल ग्लोबल इकॉनॉमीज निगेटिव्ह वाटत आहेत. सो इंट्राडेच्या दृष्टीने उद्यासाठी अपसाईडला मला पन्नास हजार पाचशे पन्नास हजार सातशे पन्नासची लेवल क्रिटिकल आहे. जर एखादी रिकव्हरी आली तर तिथपर्यंत येऊ शकते, परंतु डाऊन साईडला मला असं वाटतं जो आजचा लो आहे, कालचा लो अप्रॉक्सिमेटली एकोणपन्नास हजार सातशेच्या आसपास, तो जर तोडला तर मग फर्दर जी डाऊन साईड आहे ती येऊ शकते. आणि मग जे आपण डेली चार्टवरती म्हणतोय की सत्तेचाळीस हजार सहाशे पन्नास तिथपर्यंतची डाऊन मुवमेंट येण्याची पॉसिबिलिटी डेफिनेटली मार्केटमध्ये प्लेस्ड आहे. ॲज ऑफ नाव तरी तसं दिसतंय. सो याच्यामध्ये काय कराल तर याच्यामध्ये बेसिकली असं आहे की तुमची जर लॉंग पोझिशन असेल बँक निफ्टीमध्ये, सो थोडा त्याचा विचार करा, कारण इथे भरपूर लोकांचे स्टॉप लॉस हिट होतील. जर एक रिकव्हरी आली तर त्या रिकव्हरीमध्ये मी प्ले करेन, बट ते माझं लेवल आहे ते एकावन्न हजारची लेवल असेल, परंतु डाऊनसाईडचे चान्सेस मला जास्त वाटतात. So I will play for the downside. Let see how it goes. So हा ॲनालिसिस होता, तुम्हाला कसा वाटला मला सांगा आणि तुमचे काय सजेशन्स असतील किंवा काय क्वेश्चन्स असतील तर नक्की मला विचारा, मी त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.